seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतात एक डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात एक पहिलं डिप्रेशन तयार झालं आहे, परंतु ते विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये सोलापूरच्या पूर्व भागामध्ये, धाराशिवच्या पूर्व भागामध्ये, नांदेड, यवतमाळ आणि लातूरमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. थोडी सांगलीमध्ये सुद्धा पावसास अनुकूल स्थिती तयार झालेली आहे. म्हणजे असं काही विभाग असे आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्या ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. पूर्व गडचिरोलीच्या काही भागात देखील पावसास अनुकूल ढग आहेत. त्यामुळे असं स्थानिक वातावरण महाराष्ट्रात अधूनमधून तयार होत राहील. उद्या नऊ तारखेला पश्चिम विदर्भात बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या उष्णतेची लाट काही विभागात तयार होते. जसं वातावरण बदलत जाईल तशा उष्णतेच्या लाटेचा तीव्रता किंवा प्रभाव कमी होत जाईल. आपण बघतो की हे बेचाळीस अंशाचं तापमान पश्चिम विदर्भावर सध्या जास्त काळ टिकून राहण्याची शक्यता आहे. थोडं मराठवाड्याच्या किंवा दक्षिण विदर्भाच्याही काही भागात त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. जसं की तेरा तारखेला थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता काही विभागात आहे. परंतु एकूणच सध्या तापमान सोळा तारखेपर्यंत पंधरा सोळाला कमी राहिलं तरी काही विभागात पुन्हा ते बेचाळीस अंश होणार आहे. आणि आपण साधारणपणे बघतो की अठरा तारखेला त्रेचाळीस किंवा चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत देखील महाराष्ट्रात तापमान जाण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की विशाखापट्टणमच्या आजूबाजूने एक चक्राकार स्थिती विकसित झालेली आहे आणि जी एफ एस मॉडेलने आपल्याला बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती किंवा वादळी परिस्थिती दाखवलेली आहे. या वातावरणाचा परिणाम दहा तारखेला महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतो असा अंदाज आहे आणि जवळपास अरबी समुद्राच्या दक्षिणी भागातून तर ते जवळपास बंगालच्या उपसागराच्या मध्यापर्यंत एक मोठं क्षेत्र विकसित होणार आहे. त्याच दरम्यान उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील आहे, पूर्व भारतात डब्ल्यू डी देखील आहे. सध्या तरी आपण बघतो की दोन्ही समुद्रात कमी दाबाचा प्रभाव आहे. पूर्व किनारपट्टी आणि पूर्व भारत, उत्तर भारतात पावसास अनुकूल स्थिती अकरा तारखेला आहे. जे एफ एस मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसास अनुकूल स्थिती बारा तारखेला किंवा ढगाळ वातावरण राहू शकतं. जे एफ एस मॉडेलने तेरा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दाखवले. ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात आणि पूर्व भारतात अधिक राहण्याची शक्यता चौदा तारखेला. विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण पंधरा तारखेला दाखवण्यात आलं आहे. मात्र पूर्व भारतामध्ये अधिक पावसाळी परिस्थिती आहे. हा पावसाळी प्रभाव जे एफ एस मॉडेलनुसार सोळा तारखेला कमी होईल. बंगालच्या उपसागरातील चक्राकार स्थितीचं टोक जवळपास विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या आजूबाजूने पोहोचला आहे थोडं, त्यामुळे दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये स्थानिक ढग निर्माण होत आहेत. दहा तारखेला थोडं पूर्व भारतामध्ये हे वातावरण पावसाळी होईल आणि महाराष्ट्रात स्थानिक ढग थोडेफार असतील. मात्र ही वातावरण जे तयार झालेलं आहे वादळी, हे पूर्व भारताकडे किंवा आपण असं म्हणू की म्यानमारच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरातील वातावरण हे विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला थोडं पश्चिम महाराष्ट्रमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात पश्चिमेला थोडं ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार वातावरण थोडं वेगळं बनण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे. सोळा तारखेला या वातावरणात फारसा प्रभाव आज दाखवण्यात येत नाही आहे. आपण जे काही सकाळच्या व्हिडिओमध्ये पावसाळी वातावरण दाखवलेलं आहे तो एक प्रकारचा एरर त्या ठिकाणी तयार होतोय असं दिसतंय, कारण प्रत्यक्षात मात्र वातावरण हे पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेली चक्राकार स्थिती विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान नऊ तारखेला सरकेल आणि दहा तारखेला ती थोडी भारताच्या विरुद्ध दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे याचा परिणाम बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये नऊ, दहा, अकरा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. आपण साधारण दहा तारखेलाच बघतो की विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान सरकल्यानंतर हे वातावरण विरुद्ध दिशेने म्हणजेच म्यानमारच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळं भारतीय हवामानावर त्याचा फार परिणाम होईल असं नाही, परंतु थोडं पूर्व भारतामध्ये जे राज्य आहे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. सकाळी याच मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिला होता आणि आत्ता मात्र तो दाखवला जात नाही, म्हणजे तो एक प्रकारचा एरर असावा असं म्हणायला हरकत नाही. नऊ तारखेपासून महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. दहा तारखेला देखील स्थानिक ढग महाराष्ट्रामध्ये राहणार आहेत. एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो. त्यामुळे स्थानिक ढगास अनुकूल अशी परिस्थिती महाराष्ट्रात तयार होऊ शकते.
सध्याच्या काळामध्ये, कारण आता नऊ तारखेपासून पुढे स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी ढगाळ परिस्थिती अनुकूल आहे. साधारणपणे आपण त्या वातावरणावर अजून वेळ आहे वातावरण तयार होण्याकरता. सध्या आपण सोळा तारखेपर्यंत जरी अंदाज घेतला तरी अधूनमधून महाराष्ट्रामध्ये काही विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. पावसास पूरक अशा प्रकारची स्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बनत जाईल, परंतु सध्या लगेचच फार मोठं वादळी वातावरण तयार होईल असा काही अंदाज या ठिकाणी स्पष्ट होत नाही. मात्र हे वातावरण बदलण्याची शक्यता अजूनही आहे, कारण बंगालच्या उपसागरातील वादळी परिस्थिती विरुद्ध दिशेने गेल्यानंतर स्थानिक स्वरूपाचं काय वातावरण तयार होतं यावर पुढील पावसाची परिस्थिती अवलंबून असणार आहे. त्यामुळे आपण बघूयात की नेमकी वातावरणात काय बदल होतोय. सध्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये खूप मोठा मॉडेलचा एरर आपल्याला स्पष्ट होतोय आणि त्यामुळे सध्याच्या अंदाजानुसार काही फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असं दाखवलेलं नाही. परंतु हा अंदाज पुढचा आहे, या अंदाजात बदल होत असतो. साधारण सतरा तारखेला आपण बघतो की सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या काही भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. या भागात अठरा तारखेला वातावरण राहण्याची शक्यता आहे, म्हणजे खास करून कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.